बर, बोनस किती आला? बर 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 मला एक दहा हजार लागायचे होते की जरा एक पंधरा दिवसासाठी.
काय मिशन, काय मिशन?
मिशन मोटर चालू करणे.
पाईप फुटले वाटतं. पाईप खोदून,
पाईप खांद खांद के.
पाईप खांद के उसको जगह करने का है. काय दिसत नाही उन्हाचं मला. हे असल्या ऊसात ऊसातनं गाडी घालणे का?
ये नदी तक जाती है.
marathivlog आहे आपला.
ती नदीपर्यंत
नदीपर्यंत जाती गाडी, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर आज जाऊन पाईप फुटलेली खांदून टिकाव आहे, टिकाव आपल्याकडे.
हम्म हम्म हम्म.
हेच तर टिकाव. चला, आणि ह्याच तो कोयता. जाने का रे जाने का. एक लुक तर दी, <laughs> एक लुक. <laughs>
ऊसाला पाण्याची गरज आहे.
आणि हाच तो ऊस. लॉट्स ऑफ हार्ड वर्क घेतलेला आहे शेतकऱ्यानं. हा शेतकरी. इकडे नदी दिसते का खाली? थांबा दाखवतो तुम्हाला. जरा पाईप फुटले, खांदून पाईप थोडीशी तिथं ॲडजस्ट करून. ही आमची वाट आहे, पण आम्हाला येताच येत नाही. एवढा मोठा ऊस झालाय बघा. कोणता ऊस आहे रे हे? पंधरा झिरो बारा बियाणं. कसलं लांब लचक आहे बघा इथून. आहे का पाईपलाईन कुठं फुटली ती बघायची. आता मोटर पहिलं चालू करावं लागेल. बोर्ड असतंय, टेस्टर द्यायचं आहे.
स्क्रू राहिले बघ, ते बोर्ड अडकवायचा होता वर.
आता राहू दे आजच्या दिवस.
चला आता अगोदर लिकेज बघूया.
काढले का फ्युजा? फ्युजा काढून काय असेल ते.
मोटर काय करायचं नाही ना आपल्याला.
तरी बी तिथं फुटले बिटले म्हणजे केबल तुटली म्हणजे.
हा पार्ट कट केला जाईल. खाली जायला वाट कुठं नाही.
मधनं आता मोठ्या आवाजात गाणी लावायची.
हे लावू नको, थांब. इथं कालवा हाय माझा, कशाला गाणी लागते.
अरे गाच न्यायला
कालच न्याला घास, इथंच माझ्या अंगाला गांधी आल्या सगळ्या. इथला घास तोडायचा असला हँगाडा घास.
खाली बघून ये रे, ते जॉईंट आहे तिथं.
कॅमेरा आहे माझ्याकडे, जॉईंट लगेच कळून येईल. ही कशाची आहे यार? ही कसलं आहे हे उघडं?
ती उघडी वेगळी आहे, तिथं नाही जॉईंट वेगळी आहे ते तुकडा.
पण ही तर आहे ना, कोणाचं आहे?
हां
पप्पूची आहे का?
हां.
अरे कसली केली त्यानं, कशी ठेवली उघडीच. नदी में जाएंगे पानी देखेंगे. नाही तर सगळं वल्लच झालंय खाली सगळं. दिस इज आंब्याचं झाड नदीच्या कडेला. बघितलं का पाणी मोटर कशी आहे नदी? भीमा नदी, भीमा नदी. तिथं पाय फुटले कुठं तर. लय पाणी येतंय का थोडं रे?
तिथनं कळतंय.
लय येतंय का?
हम्म काय लिकेज काय आहे बघावं लागतं.
नीट खांदा. पायपावर हाणलं तर लय बोंबलतंय काम. बांधलंय वाटतं आधीच त्याला. बांधलंय तिथंच फुटलंय वाटतं रे.
हम्म.
दिसतंय का पाणी मोटर?